श्री स्वामी समर्थ. श्री Gurucharitra अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. ऐक शिष्या नामकरणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती गुरुचरणी लीन जाहली परियेसा. साधू असाधू धूर्त सकळी, समस्त येती श्री गुरुजवळी. वर्तमानी खोटा काळी, सकळही शिष्य होऊ म्हणती. तैसे श्री गुरुमूर्ती ऐक, राहिले गुप्त कारणीक, वर मागतील सकळीक, नाना याती येवोनिया. विश्वव्यापक जगदीश्वर, तो काय देऊ न शके वर. पाहुनी भक्ती पात्रानुसार, प्रसन्न होय परियेसा. सकळ शिष्या बोलावोनी, निरोप देती नरसिंहमुनी. समस्त तीर्थे आचरोनी, यावे भेटी श्रीशैल्या. ऐकोनी श्री गुरुचे वचना, समस्त शिष्या धरती चरणा. कृपामूर्ती श्री गुरुराणा, का उपेक्षेसी आम्हासी. श्री गुरु म्हणती शिष्यासी, तुम्ही आश्रमी संन्यासी, राहू नये पाच दिवशी, एके ठाई वास करीत. चतुर्थाश्रम घेओनी, आचरावी तीर्थे भुवनी. तेणे मनी स्थिर होऊनी, मग रहावे एकस्थानी. बहुधान्य नाम संवत्सरासी, येऊ आम्ही श्रीशैल्यासी. तेथे आमुचे भेटीसी, यावे तुम्ही सकळी कहो. शिष्य म्हणती श्री गुरुसी, तुमचे वाक्य आम्हा परसी. जाऊ आम्ही भरवसे, करू तीर्थे भूमीवरी. जावे आम्ही कवण तीर्था, निरोप द्यावा गुरुनाथा. तुझे वाक्य दृढ चित्ता, धरुणी जाऊ स्वामिया. ऐकोनी शिष्यांचे वचन, श्री गुरुमूर्ती प्रसन्नवदन. निरोप देती साधारण, तीर्थयात्रे शिष्यासी. या ब्रह्मांड गोलात तीर्थराज काशीविख्यात, तेथे तुम्ही जावे त्वरित. सेवा गंगा भागीरथी, यमुना सरस्वती, करुणा नदी कुशावर्ती, देवनदी कृष्णावेणी ख्याती, असती नद्या मनोहर. चंद्रभागा रेवतीसी, शरयू आणि गोमतीसी, वेदिका नदी कौशिकेसी, नित्यजला मंदाकिनी. जेथे नदी संगम असते, तेथे स्नाने पुण्य अमिती. त्रिवेणी स्नान फळे असती, नदी संगमी स्नान करा. बदरी तीर्थ नारायण नदी असती अति पुण्य. कुरुक्षेत्री करा स्नान अनंत शैल्य यात्रेसी. देवनदी म्हणजे एक, असे ख्याती भूमंडळीक. पंधरा गावे तटाक यात्रा तुम्ही करावी. मरुद्वृद्धा नदी थोर, असिक्रिमी मधुमती येर, पयस्वती घृतवती तीर, तटाक यात्रा तुम्ही करा. श्वेतबंध भीमेश्वरी श्रीरंग पद्मनाभेश्वरी पुरुषोत्तम मनोहरी नैमिषारण्य तीर्थ असे पुष्कर तीर्थ वैरोचनी सन्निहित असे ज्ञानी नदीतीर्थ असे गुणी गंगातीर्थी स्नान करा. अयोध्या मथुरा कांचीसी द्वारावती गयेसी शालग्राम तीर्थासी शबलग्राम मुक्तेक्षेत्र गोदावरी तटाकेसी योजने सहा परियेसी तेथील महिमा आहे ऐसी वाजपेय तितुके पुण्य. अमरजा संगमात कोटी तीर्थे असती ख्यात वृक्ष असे अश्वत्थ कल्पवृक्ष तोची जाणा. तया अश्वत्थ सन्मुखेसी नरसिंह तीर्थ परियेसी तया उत्तर भागेसी वाराणसी तीर्थ असे. पांडुरंग मातुलिंग क्षेत्र बर्वे परिगाणग तीर्थे असता तथा चांग अष्टतीर्थे मनोहर. तेथे जे अनुष्ठान करीती तया इष्टार्थ होय त्वरिती कल्पवृक्ष आश्रयती काय नोहे मनकामना. तुंगभद्रा वरदा नदी संगमस्थानी तपोनिधी मलप्रभा संगमी आधी पापे जाती शतजन्मांची. सिंहराशी बृहस्पती येता तीर्थे संतोषती समस्त तीर्थी भागीरथी येऊनिया ऐक्य होय. कन्यागती कृष्णे प्रती त्वरित येते भागीरथी तुंगभद्रा तुळागती सुरनदी प्रवेश परियेसा. कन्या राशी सूर्य येता मलप्रभा कृष्णा संयुता सर्वजन स्नान करिता ब्रह्महत्या पापे जाती. भीमा कृष्णा संगमेसी स्नान करिता परियेसी साठ जन्म विप्रवंशी उपजे नर परियेसा. लिंगालयी पुण्यद्विगुण समुद्र कृष्णा संगमी अगण्य कावेरी संगमी पंधरा गुण स्नान करा मनोभावे. समस्त तीर्था समान असे आणिक कुंभकोण कन्याकुमारी दर्शन मत्स्यतीर्थी स्नान करा. पक्षीतीर्थ असे बरवे रामेश्वर धनुष्कोटी नावे कावेरी तीर्थ बरवे रंगनाथा सन्निध. पुरुषोत्तम चंद्रकुंडेसी महालक्ष्मी कोल्हापुरासी कोटी तीर्थ परियेसी दक्षिण काशी करवीर स्थान. तया सन्निध असे ठाव कोल्हाग्रामी नरसिंहदेव परमात्मा सदाशिव तोची असे प्रत्यक्ष. भिल्लवडी कृष्णातिरी शक्ती असे भुवनेश्वरी तेथे तप करीती जरी तेची ईश्वरी ऐक्यता. पुढे कृष्णा प्रवाहात अमरापूर असे ख्यात पंचगंगा संगमा स्नान प्रयागाहुणी पुण्य अधिक. विश्वमित्र ऋषिख्याती तपस्थान भगवती तेथे समस्त दोष जाती. मलय प्रभा संगमी कपिल ऋषी विष्णुमूर्ती प्रसन्न त्यासी गायत्री श्वेतशृंगी प्रख्याती. उत्तरवाहिनी कृष्णा असे तया स्थानी स्नान करिता काशीहून शतगुणिता. एक मंत्र तेथे जपता कोटी गुणे फळ असे. आणिक असे तीर्थ बरवे केदारेश्वरा ते पहावे. पिठापुरी दत्तात्रेय देव वास असे सनातन. काय सांगू तीर्थ थोरी प्रख्यात नामे मणिगिरी. सप्तऋषी प्रीती करी तप केले बहु दिवस. अहो महाबळाचे दर्शन साठी यज्ञ पुण्य जाण. श्रीगिरीचे पाहता चरण नव्हे जन्म मागुती. संक्रांती कर्काटक धरुणी त्याजावे तुम्ही मास दोनी. नदी तीरी वास करोनी राहता त्यांसी दोष नाही. तयामध्ये विशेष त्यजावे तीन दिवस. रजस्वला नदी सुरस महानदी येणे परी. ग्रीष्मकाळी सर्व नदीसी रजस्वला दहा दिवस. वापी कूप तटाकास एक रात्री वर्जावे. नवे उदक ज्या दिवसी येता ओळखा रजस्वलेसी. स्नान करिता महादोषी येणे परी वर्जावे. साधारण तुम्हासी सांगितली तीर्थे परियेसी. जे जे पाहाल दृष्टीसी विधिपूर्वक आचरावे. ऐकोनी श्री गुरुचे वचन शिष्य सकळ करीती नमन. गुरु निरोपे घेऊन निघती शिष्य सकळीक. सिद्ध म्हणे नामधारकासी निरोप घेऊनी श्री गुरुसी. शिष्य गेले यात्रेसी राहिले श्री गुरु गौप्यरूपे. Gurucharitra कामधेनू श्रोते होऊनी सावधानू. जे ऐकती भक्तजनू लाधती चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे तीर्थयात्रा निरूपणं नाम पंचदशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.